नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर घरी बसून प्रत्येकीला असं वाटत होतं की आपण पण काहीतरी करावं आणि आपण पण का काहीतरी करून चार पैसे कमवावं. तर हे विचार तर येत असतात मनामध्ये, पण सुरुवात कुठून करावी आणि कशापासून करावे याच्या ह्याच्यामध्ये खूप कन्फ्युजन असतं. आणि यूट्यूब चॅनल चालू करण्याचं डोक्यामध्ये येतं, पण घरच्यांची परमिशन नसते किंवा कोणाला कोणाला स्वतःलाच चेहरा दाखवायला आवडत नाही किंवा अनेक गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्या यूट्यूब चॅनल ओपन करू शकत नाही किंवा कॉन्फिडन्स नसतो कॅमेऱ्यासमोर बोलण्याचा. तर त्याच्यासाठी ना मी आज तुम्हाला चेहरा न दाखवता यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं याच्या याचे दहा किंवा दहापेक्षा जास्त टॉपिक तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही पण हे या चॅ असे चॅनल ओपन करून तुम्ही स्वावलंबी होऊ शकता. तुम्ही यूट्यूबवर चॅनल ओपन करून थोडेफार पैसे कमवू शकता. घर बसले तुमच्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. तर चला आपण आता मेन मुद्द्याकडे वळूया, म्हणजे मेन व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला टॉ टॉपिक आहे यूट्यूब चॅनलचा चेहरा न दाखवता कुकिंग. कुकिंग हा असा विषय आहे की आपण रोज तरी हे कुकिंगचं म्हणजे व्हिडिओ बनवू शकतो किंवा कोणाला कोणाला छंद असतो. जर तुम्हाला रेसिपीज बनवायचा छंद असेल किंवा चांगल्या रेसिपी बनवायला जमत असतील ना, तर याच्यामध्ये चेहरा दाखवण्याची अजिबात गरज नाही. फक्त जी तुम्ही रेसिपी बनवताय त्याचा व्हिडिओ बनवा आणि अपलोड करा. याचे सु या सुद्धा गोष्टीला बरेच व्ह्यूज येतात आणि तुम्ही चांगले थोडेफार पैसे चांगले कमवू शकता या विषयाचा टॉपिक या टॉपिकचा चॅनल ओपन केल्यानंतर. तर प्रत्येकामध्ये बघा काही ना काही कला असतेच आणि ती कला आपल्याला ओळखायची आणि त्याच्यानुसार यूट्यूब चॅनल ओपन करायचे. तर तुमच्या जरी लक्षात नसलं आलं तरी मी तुम्हाला हे टॉपिक सांगणार आहे. तर रांगोळी आपण मुलींना ना बऱ्यापैकी नाही म्हटलं तर सत्तर ऐंशी टक्के मुलींना ना रांगोळी ही चांगली जमतेच आणि काढण्याचा छंदही असतो. तर ती रांगोळी रांगोळीचा यूट्यूब चॅनल तुम्हीही काढू शकता. तर आता रांगोळी रोज काढायची आणि रोज ती मिक्स होऊन जाणार आणि एवढी रांगोळी कुठून आणणार, वेस्ट होणार असं असं तुम्ही म्हणाल. पण हे बघा, माझा स्वतःचा रांगोळीचा चॅनल आहे आणि मी रांगोळी कशी काढते, मी पूर्ण कलर फुल रांगोळी काढते आणि थोडासा वेळ लागतो, पण आपण कलर केलेले ना, कलर काढलेले असतात ना, ते ते का कार्ड असतात, त्यांनी ना सगळी रांगोळी वेगवेगळी का काढून घ्यायची, सगळे कलर्स वेगळे करायचे, भरून ठेवायची, परत तीच रांगोळी दुसऱ्या दिवशी यूज करायची. त्याच्याने तुमचा खर्च पण होणार नाही आणि रांगोळीला बरेच छान व्ह्यूज येतात आणि खूप छान चॅनल चालतो. तर रांगोळी हा एक यूट्यूब चॅनल चेहरा न दाखवता यूट्यूब चॅनल चालू करण्याचा बेस्ट ऑप्शन आहे. आता हँडरायटिंग, हँडरायटिंग ना खूप छान असतं कोणाकोणाचं. तर हँडरायटिंग चा तुम्ही चॅनल सुरू करू करू शकता. हँडरायटिंगमध्ये तुम्ही आता काय लिहिणार असं नाही का, तर त्याच्यामध्ये तुम्ही ब्युटी टिप्स लिहू शकता, किचन टिप्स लिहून अपलोड करू शकता किंवा अजून स्टोरी असतील किंवा अशा कुठल्या पण ज्या हेल्पफुल असतील ना अशा गोष्टीसाठी तुम्ही हँडरायटिंगचा तुमच्या हँड म्हणजे तुमच्या स्वतःच्या अक्षरामध्ये लिहून हा व्हिडिओ बनवून अपलोड करायचा आणि हे असं रोज बनवून तुम्ही अपलोड केल्यानंतर याला बऱ्याच चांगल्या व्ह्यूज येतात. तर हँडरायटिंग हा एक चांगला ऑप्शन आहे. ड्रॉइंग ड्रॉइंग हा एक चांगला ऑप्शन आहे, कारण ड्रॉइंग कोणाकोणाचं छान असतं, तर ड्रॉइंग बघणारे लोकसुद्धा खूप आहेत आणि ड्रॉइंगला बघा यूट्यूब चॅनलवरती खूप सारे व्ह्यूज आहेत. तर ड्रॉइंग काढायचं आणि याच्यामध्ये पण चेहरा दाखवायची गरज नाही, फक्त तुम्ही जे ड्रॉइंग काढता त्याचा व्हिडिओ बनवा आणि अपलोड करा. तर बघा खूप छान व्ह्यूज येतील याला पण. शिलाई, आता प्रत्येकींना म्हणजे बऱ्याच महिलांना शिलाई कामाचं नॉलेज असतं, त्या शिलाई करत असतात. तर शिलाईमध्ये पण चेहरा दाखवण्याची गरज नाही. कोणाकोणाचा तरी बिझनेसच आहे की शिलाई करायचा म्हणजे कपडे शिवायचं, तर त्याच्यामध्ये फक्त आपण जी कपडे शिवतोय ना त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि त्याचा यूट्यूब चॅनल ओपन करायचा आणि ते व्हिडिओ त्या चॅनलवरती ओपन करायचा. याच्यामध्ये सुद्धा आपला फेस दाखवायची काहीच गरज नाही. आणि अजून एक तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन सांगते. आपली जी ड्रॉइंग बुक असते किंवा आपली साधी कॉयर वही जरी असते ना, त्याच्यामध्ये टिपक्यांची रांगोळी असते ना, टिपक्यांची रांगोळी बऱ्याच मुलींना आवड पण असते आणि त्या काढतात, सहज बसल्या तरी काढतात. तर ते पेन्सिलने टिपक्यांची रांगोळी काढायची, त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि रोज ही रांगोळी अपलोड करायची. हा सुद्धा चेहरा न दाखवता बेस्ट ऑप्शन आहे. आता यूट्यूब चॅनलवरती सगळ्यात व्हायरल असणारे म्हणजे स्टोरी व्हिडिओ. काही करायचं नाही, गुगलवरून स्टोरी कॉपी करायची आणि त्याला थोडंफार एडिट करून त्याचा व्हिडिओ बनवून व्हॉइस ओव्हर द्यायचा, फक्त आपला आवाज द्यायचा, चेहरा दाखवायची गरज नाही आणि ते चॅनलवरती अपलोड करायचं. आणि सध्या बघा खूप म्हणजे सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत त्या फक्त म्हणजे स्टोरी व्हिडिओला. तर हा स्टोरी व्हिडिओ सुद्धा घरबसल्या पैसे कमवण्याचा आणि चेहरा न दाखवण्या न दाखवता व्हिडिओ बनवण्याचा चांगला ऑप्शन आहे. तर हस्तकला, हस्तकला ना हस्तकला ही बऱ्याच महिलांमध्ये असते, म्हणजे कोणाला विणकाम आवडतं किंवा कोणाला शोपीस बनवायला आवडतात, कोणाला लोकरीचं काम स्वेटर वगैरे विणायचं असतात ना ते आवडतात, किंवा कोणाला वॉलपीस आवडतं बनवायला. बऱ्याच अशा हस्तकला आहेत, पायपुसण्या बनवतात किंवा घरी बसल्या अशा ज्या कला आहेत ना त्या तुम्ही फक्त व्हिडिओ बनवून अपलोड करायच्या. आणि बऱ्याच कला आपण बनवत असतो पण त्या तशाच पडलेल्या असतात, म्हणजे त्याचा यूजच होत नाही कुठे. तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे, चेहरा न दाखवता तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकतो, म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करू शकतो. मेहंदी, मेहंदी सर्वांनाच येते आणि मेहंदी काढण्यासाठी चेहरा दाखवायची गरज नाही. वहीवरती, कॉयरवरती किंवा कोणाच्या हातावरची हातावर जर आपण मेहंदी काढत असेल तर मेहंदी हा एक छान टॉपिक आहे यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी. मेहंदी सर्वांना आवडते आणि स याला भरपूर व्ह्यूज आहेत, तर तुम्ही मेहंदीचा सुद्धा चॅनल ओपन करू शकता. राशी भविष्य, आता आपण काय ज्योतिष आहोत का असं म्हणाल तुम्ही, पण गुगलवरती ना रोज राशी भविष्य येतं, रोजचं आठवड्याचं म्हणजे डेलीचं राशी भविष्य, आठवड्याचं, महिन्याचं, वर्षाचं सगळं येतं. प्रत्येक राशीचं, प्रत्येक दिवसाचं राशी भविष्य ते फक्त कॉपी करायचं आणि जे एडिटिंग ॲप असतात त्याच्यामध्ये पेस्ट करायचं, ते फक्त वाचून दाखवायचं आणि अपलोड करायचं. याला सुद्धा चेहरा दाखवायची गरज नाही, याच्यामध्ये सुद्धा भरपूर पैसा कमवू शकतो आपण. आता किचन टिप्स, किचन टिप्स आहे ना तुम्हाला फक्त लिहून किंवा किचन टिप्स गुगलवरती भेटतात. फक्त किचन टिप्स गुगलवरती टाकायचं, किचन टिप्सचा भरपूर अशी मोठी लिस्ट येते. तुम्ही जेवढी कॉपी कराल तेवढी ती म्हणजे कधीच संपणार नाही अशी. तर ते कॉपी करायचं, एक दहा बारा किचन टिप्स कॉपी करायच्या, एडिट करायच्या, व्हॉइस ओव्हर करायचा आणि त्याचा व्हिडिओ बनवायचा. हा एक खूप छान यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा टॉपिक आहे. हँडमेड ज्वेलरी, आता बघा हँडमेड ज्वेल ज्वेलरीचा खूप मोठ्या प्रमाणावर ट्रेंड चालू आहे. मोती मोती जे मोती असतात त्याचे दागिने, नथ असते किंवा आता नथीचे मंगळसूत्र आहेत किंवा साऊथ इंडियन ज्वेलरी असते किंवा बरेच कमरपट्टा असेल, बाजूबंद असतात. आता हँडमेड ज्वेलरी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याचे क्लासेस पण आहेत भरपूर. तर बरेच जणांनी क्लास पण केलेले असतात किंवा कोण कोण बनवतं पण. ह्या हँडमेड ज्वेल ज्वेलरीचा जर तुम्ही चॅनल ओपन केला ना, याच्यामध्ये पण फेस दाखवायची गरज नाही. आपण जी ज्वेलरी बनवतोय तीच त्याच्यामध्ये दाखवायची आहे आणि खरंच खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेला विषय आहे हा. तुम्ही इंस्टाग्रामवरती बघा, यूट्यूबवरती बघा आणि फेसबुकवरती, सगळीकडे सोशल मीडियावरती बघा, हँडमेड ज्वेलरी टाकल्या टाकल्या ना आता किती ट्रेंडिंगमध्ये. म्हणजे हा जर चॅनल ओपन केला ना तुम्हाला खूप म्हणजे तुमचा खूप त्याच्यामध्ये स्कोप आहे आणि तुमचा खूप चॅनल व्हायरल जाऊ जाऊ शकतो. आता होम डेकोर वस्तू म्हणजे होम डेकोरेट करण्याचा बऱ्याच जणांना छंद असतात. तो तुम्हाला मी मगाशी सांगितलं वॉलपेस असेल किंवा विणकामाच्या वस्तू असेल किंवा कोणाला कोणाला पेंटिंग काढण्याची आवड असते किंवा छोटे छोट्या प्लेट्सवरती किंवा ते जी झाडं असतात ना, झाडांच्या फांद्या, त्याच्यापासून पण बनवतात. म्हणजे होम होम डेकोर करण्यासाठी ज्या वस्तू असतात त्या वस्तूसुद्धा तुम्ही स्वतः बनवून त्याचा व्हिडिओ बनवून त्याचं चॅनल ओपन करू शकता. याच्यामध्ये पण चेहरा दाखवायची कुठेच गरज पडत नाही. पेपर क्राफ्ट पण तसंच आलं. पेपर क्राफ्ट लहान मुलांना लहान मुलांना खरं तर आवडीची गोष्ट आहे. कोणी स्कूलमध्ये किंवा किंवा पेपर क्राफ्ट बनवत असेल ना, स्कूलमध्ये असेल किंवा आपण घरीच बनवत असतो किंवा कोणाला कोणाला छंद असतो, पेपर क्राफ्टमध्ये पण खूप मोठी कला आहे. त्या त्याचासुद्धा तुम्ही रोज एक पेपर क्राफ्टचा व्हिडिओ बनवला तर खूप छान तुमचा चॅनल चालू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचा आहे केक मेकिंग. केक मेकिंग हा म्हणजे लॉकडाऊनपासून सगळ्यांनाच केक बनवायचा छंद लागलेला आहे आणि सगळे म्हणजे प्रत्येक घरोघरी केक बनवला जातो. तर आता तेव्हापासून घर बसले हा व्यवसायही झालेला आहे. बायका केक बनवतात आणि बऱ्याच ऑर्डर घरी बसून घेतात. मग त्याचा पण एक चॅनल आपण ओपन करू शकतो. त्याच्यामध्ये पण चेहरा दाखवायची गरज नाही, आपण केक बनवू शकतो. केकचा व्हिडिओ, केक बनवताना व्हिडिओ बनवायचा आणि त्याचा चॅनलवरती अपलोड करायचा. पेस्ट्रीज असते किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात केकमध्ये, किंवा केकच्या छोट्या छोट्या टिप्स देण्यासाठी किंवा केकच्या डिझाईन सांगण्यासाठी. म्हणजे केक हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे तुमचा चेहरा न दाखवता व्हिडिओ म्हणजे व्हिडिओचा चॅनल, केकचा चॅनल ओपन करण्यासाठी. तर आत्तापर्यंत मी नाही म्हणलं तर सोळा सतरा असे चेहरा न दाखवता टॉपिक सांगितलेले आहेत. तर हे विषय तुम्हाला आवडले का मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ह्यातला कुठला चॅनल ओपन केला आहे का, के केला नसेल तर न करू शकत असेल तर नक्की करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ तोपर्यंत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हां, काही चुकलं असेल तर मला माफ करा, कारण काही काही टॉपिक तुम्हाला माझ्यापेक्षा माहिती जास्त असतील आणि मी जर चुकीचं सांगितलं असेल तर मला नक्की माफ करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझं हे चुकलेलं आहे, मला अजिबात राग येणार नाही. तर चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.